नमस्कार मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी जे बघत आहात की छताला नेमकं काय करत आहोत आम्ही, तर हे आहे डॅम्प्रूफ. घराचं जे लीकेज आपण काढतो ना मित्रांनो, तुम्ही ऐकलं असेल डॅम्प्रूफ डॅम्प्रूफ, तर हे डॅम्प्रूफ आहे मित्रांनो. कोपरे वगैरे व्यवस्थित आपण या ठिकाणी क्लिअर करणार आहोत. हे बघा, एकदम व्हाईट आहे. पांढरा कलर हा उष्णतारोधक कलर आहे आणि हे ॲप्लाय केल्यानंतर आपल्या घराचं जे लिकेजचा प्रॉब्लेम आहे तो शंभर टक्के सॉल्व्ह होऊन जाईल. घर कितीही गळत असू दे मित्रांनो, परंतु ज्यावेळेस तुम्ही डॅम्प्रूफ अप्लाय करता त्यावेळेस तुम्हाला त्याचा रिझल्ट शंभर टक्के भेटणार आहे मित्रांनो. हे बघा, ह्या पद्धतीत आता दोन कोट आपण मारलेले आहेत आणि हा तिसरा कोट चालू आहे. तीन कोट आपल्याला एकदम घट्ट मालाचे या ठिकाणी मारून घ्यायचे आहेत. आणि घरातलं जे टेम्परेचर आहे ते देखील मेंटेन होतं. कमीत कमी दहा टक्के उष्णता या ठिकाणी कमी होती. हे बघा, हे बकेट आहे वीस लिटरची डॅमप्रूफची. हे बघा, smart care damp proof advance ten years warranty. याची दहा वर्ष कंपनी वॉरंटी देते मित्रांनो. तर मला एकच सांगायचं आहे की तुम्ही जर घराला राळा करायचा विचार करत असाल तर प्लीज राळा करायला पैसे वाया घालू नका, कारण त्याच्यामुळं स्लॅबला उगाच ओझं होतं. या पद्धतीत आपल्याला एकदम दाट माल या ठिकाणी मारायचा आहे. हे बघा, हे कमीत कमीच चार ब्रासचं काम आहे. तुम्ही वाटलं तर वरांड्याला जर लिकेज होत असेल तर वरांड्या देखील याच्यामध्ये घेऊ शकता. आपल्याला वीस लिटरमध्ये खूपच झालं तर तीन लिटर पाणी मिक्स करायचं, त्याच्यापेक्षा जास्त काय पाणी आपल्याला याच्यामध्ये टाकायचं नाही. तुम्ही जर पातळ जर केलं मित्रांनो तर याचे रिझल्ट हवे तसे भेटणार नाहीत. आणि एवढं असून देखील कंपनी आपल्याला या प्रोडक्टचं क्लेम देते. तुम्ही जर डॅमप्रूफचे तीन क्लो कोड जर अप्लाय जर केले, तुमचं जर लिकेज जर झालं तर कंपनी तुम्हाला क्लेम देते. तसेच चिरा वगैरे जे आहेत या ठिकाणी चिरा भरपूर होते, परंतु या ठिकाणी आपण क्रॅक सील नाही आणा, कोरसपुट्टी भरून या ठिकाणी चिरा क्लिअर करून घेत आणि त्यानंतर आपण हे डॅमप्रूफ चालू केलेलं आहे. दोन हात या ठिकाणी कंप्लीट केलेले आहेत आपण आणि हा एक फायनल हात आहे. फायनल हात झाल्यानंतर कितीही पाऊस पडू दे मित्रांनो, हे छत गळणार नाही. आपल्या घरात जरी लिकेजचा प्रॉब्लेम असेल, घर जर गळत असेल, कसे पावसाळ्याचे दिवस चालू आहेत, घर जर गळत असेल तर माझं सजेशन आहे की आपण प्रत्येकाने आपल्या छतावर हे डॅमप्रूफ करून घ्यायचं आहे. याची बकेट, एक बकेट मला वाटतं आहे अल्ट्राची पाच पाच हजारापर्यंत मला एक बकेट येऊन जाईल. एका बकेटमध्ये जर व्यवस्थित जर मारलं तर दोन ते तीन ब्रास काम होऊ शकतं. एकदम घट्ट आपल्याला मारायचं आहे, पातळ करायचं नाही. पातळ जर केलं तर आपला रिझल्ट भेटणार नाही. असं नाही की यासाठी एक स्पेशल पेंटरच पाहिजे, तुम्ही हाताने सुद्धा घरीसुद्धा हे काम करू शकता. त्यामुळे सगळ्यांचा फायद्याचा व्हिडिओ आहे, इतरांना देखील व्हिडिओ शेअर करा. डॅमप्रूफचे अजून बरेचसे व्हिडिओ पुट्टी भरताना, क्रॅक वगैरे क्लिअर करताना मी आपल्या चॅनलवर टाकलेले आहेत. तुम्ही जर आमचे कायमचे व्ह्युअर्स असाल तर तुम्ही ते पाहिलेच असतील. ज्यांना कोणाला काही शंका असेल तर स्क्रीनवर नंबर येईल आमचा, त्याच्यावर आमच्याशी कॉन्टॅक्ट करा. आणि जर जवळ जवळ जर काम असेल तर आम्ही नक्कीच येऊन तुम्हाला हेल्प करू, तुमचं काम करून देऊ. आपण ahilyanagarमध्ये काम करत असतो.
त्यामुळे बाहेरचे जर काम असेल लांबचं तर तुम्हाला नक्कीच आम्ही सल्ले सल्ला देखील देऊ. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट्सनुसार सांगा. आवडला असेल तर इतरांना देखील शेअर करा. आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.